नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील सोकासन या गावी आलेलो आहे. आपण जे चित्र बघत आहात ते सोकासन येथील श्री महालक्ष्मी मंदिरातील आहे आणि महालक्ष्मी देवीची यात्रा या गावात भरत असते. मोठ्या प्रमाणात ही यात्रा भरत असते. तर या देवीची यात्रा केव्हा भरते, कोणकोणते कार्यक्रम आहेत, त्याचबरोबर या गावाने काय वेगळंपण जोपासले आहे, या संदर्भात आपण येथील ग्रामस्थाकडून माहिती घेणार आहोत. यांच्याकडून यात्रेचे कोणकोणते कार्यक्रम आहेत आणि कोणत्या दिवसापासून यात्रा सुरुवात होत आहे या संदर्भात आपल्याला ते माहिती देत आहेत. तात्या, यात्रा कोणत्या दिवसापासून सुरू होत आहे, कोणकोणते कार्यक्रम आहेत?
आमच्या गावची ही यात्रा गेली अनेक वर्षे म्हणजे 50-60 वर्षापूर्वीचा काळ आहे. आणि या गावची आमची जी ग्रामस्थ लोक आहेत ना, ते अतिभाविक आहेत. दर सालाबादप्रमाणे सिद्धनाथ आणि जोगेश्वरी अष्टमी असते, महालक्ष्मीची, त्यानंतर पालखीचा सबीन असतो. आणि हे गाव असं आहे, शिंगणापूरच्या पायथ्याला आहे. आणि ह्या गावचा मोही लक्ष्मीच्या देवीस आमची कावड जाते आणि त्या कावडीचा मान आहे सोकासनला. त्या देवीपाशी सोकासन गावचा मान आहे आणि ती कावड पौर्णिमे दिवशी इथून मोही गावाला जाते. तिथला मोराळके आम्हाला न्यायला येतो आणि त्याच्याबरोबर गेल्यानंतर कावड मंदिरामध्ये सेपरेट अक्का खण त्या गाववाल्यांनी दिलेला आहे महालक्ष्मीच्या मंदिरात. त्यानंतर आमच्या गावामध्ये 30 एप्रिल ती 1 मे आणि 2 मे अशी सलग 3 दिवस सोकासन या गावामध्ये यात्रा असते. ती काय यात्रा असते तर आमचे ग्रामस्थ असे आहेत की ही यात्रा गावस्वरूपी करतातच करतात, पण आमच्यात एक जाधव मंडळी म्हणून समाज आहे मराठा. या समाजाने भैरोबाचं फार चांगल्यापैकी एक मंदिर बांधलेलं आहे गावाच्या पश्चिमेस आणि त्या मंदिरासमोर मंडपसुद्धा घेतलेला आहे. दरवर्षी एप्रिल त्यानंतर पारायणसुद्धा असतं, फार मोठ्या प्रमाणात पारायण भरतं. त्याच्यानंतर 2 नंबरला आमच्या इथे एक उगल मोगली वस्ती आहे, एक 50-60 घराची वस्ती आहे. त्या वस्तीमध्ये सुद्धा एकूण 3 मंदिरं छानपैकी बांधलेले आहेत. एक गणपतीचं आहे, एक महादेवाचं आहे, एक विठ्ठल रुक्माईचं आहे. त्यानंतर आमच्या इथे धनगर समाज आहे, शिरकुळे, विरकर, गल्ले, असा समाज असून त्या समाजाने सुद्धा सिद्धनाथाचं मंदिर भारीपैकी बांधले. त्याच समाजाने चिंचणी मायकाचं एक मंदिर मोठं बांधलेलं आहे. त्यानंतर एक बिरवाचं मंदिरसुद्धा बांधलेलं आहे. सिद्धनाथाच्या मंदिरासमोर सभामंडप घेतलेला आहे. चिंचणी मायकाच्या मंदिरासमोर सभामंडप घेतलेला आहे. आणि असे ग्रामस्थ एक प्रेमळ आहेत आणि त्या प्रेमळ ग्रामस्थामुळं हा उच्चांक होत आहे. तर आता चालू वर्षी आम्ही दरवर्षीसुद्धा चांगले कार्यक्रम करतो, धार्मिक कार्यक्रम, परंतु ह्या वर्षी आम्ही त्या महालक्ष्मीच्या शिखराचं बांधकाम चालू केलेलं आहे आणि त्या बांधकामानिमित्त वर्गण चांगली भरपूर काढणार आहे. पण भरपूर वर्गणी काढली तरी आम्ही इतर खर्च कोणताही करणार नाही, फक्त अनावश्यक खर्च करणार नाही. आम्ही या मंदिरासाठी खर्च करण्यासाठी याचा कलर आहे, मूर्ती आहे, त्या खर्चासाठी आम्ही थोडेसे मी असं सांगतो की जे इतर जो खर्च आहे तो आम्ही केलेला आहे. धार्मिक कार्यक्रम करणारच आहे, पण त्यातून शिल्लक जी रक्कम राहील ती आम्ही मंदिराला लावणार आहे.
आपल्याला अशोक तात्या वाघमारे यांनी गावात विविध मंदिर आहेत, त्या मंदिरामध्ये कोणकोणते कार्यक्रम होतात हे सांगितलेलं आहे.
एवढं सांगून मी
आणि आता महालक्ष्मीची यात्रा भरत आहे आणि खरं तर यावर्षी अनावश्यक खर्च अर्थात जे विविध कार्यक्रम असतात करमणुकीचे असतील किंवा असे कार्यक्रम त्यांनी रद्द करून मंदिरासाठी निधी त्यांनी उभारलेला आहे. आणि अशा पद्धतीने या मंदिराचं बांधकाम अल्पावधीतच या ग्रामस्थांनी पूर्णत्वाकडे नेलेलं आहे. त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहेत. पण आता आपल्यासोबत आहेत ते सोकासन नगरीचे माजी उपसरपंच आणि माजी चेअरमन धनाजी जाधव, तेही आपल्या भाविकांना भक्तांना काय आव्हान करत आहेत ते पाहूया.
आत्ताच आमच्या गावचे अशोक वाघमारे समाजसेवक यांनी गावाविषयीच्या सर्व मंदिरांची किंवा गावाची धार्मिक भावना असती ती तुम्हाला सांगितली. तसंच माझं एक म्हणणं आहे असं की सालाबादप्रमाणे यात्रा आहे, प्रत्येक वर्षी भरते, प्रत्येक वर्षी आम्ही साजऱ्या करतो चांगल्या प्रकारे. पण आमच्या एक मंदिरचे एक थोडंसं कळसाचं काम अजूनपर्यंत थोडंसं अपुरं आहे, तर ते पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वांनी अथक प्रयत्न करून गावात इतर जे कार्यक्रम वावगे खर्च किंवा अनावश्यक खर्च टाळून हे मंदिरचं काम कसं पूर्ण होईल याच्याकडे लक्ष देऊन सर्व गावकऱ्यांनी मिळून वर्गणी आपल्याला असणारी मनातील इच्छेनुसार आणि यात्रेची वर्गणी देऊन सर्व गावातील रहिवाशांनी सहकार्य करून आपल्याला आपलं हे मंदिर पूर्ण करायचं आहे, ही सर्वांनी एक जबाबदारी स्वीकारली पाहिजे.
आपल्यासोबत आहेत ते सोकासन नगरीचे पोलीस पाटील राहुल ओगल मोगले, तेही आपल्या Mandesh Bhushanशी बोलत आहेत.
नमस्कार. या सालाबादप्रमाणे सोकासनमध्ये आपले अष्टमी आणि नवमी हा यात्रेचा कार्यक्रम असतो. तरी यात्रेनिमित्त आपल्या गावातील सर्व ग्रामस्थ, पै पाहुणे, अपेष्ट यांनी चालू वर्षी या यात्रेकरता सहभागी होऊन या सोकासन गावच्या यात्रेची कशी शोभा वाढेल आणि सर्वांनी या आपल्या चालू वर्षी मंदिराचं काम आहे, या मंदिरासाठी देणगी स्वरूपात काही वर्गण ठेवली असेल यात्रा कमिटीने, ती वर्गण सर्वांनी देऊन या आपल्या गावस्वरूपी यात्रेला कशी शोभा वाढेल आणि आपल्या मंदिराचं पूर्ण काम होईल आणि पुढल्या वर्षी आपण या यात्रेनिमित्त भव्य असे कार्यक्रम नियोजित करून पुढल्या वर्षी आपण जंगी यात्रा करू असं मी सर्व ग्रामस्थाला आवाहन करतो. आणि चालू पारिक जे आपले आहेत सालाबादप्रमाणे हे कार्यक्रम होतील आणि करमणुकीचे वगैरे कार्यक्रम चालू वर्षी आपण रद्द केलेत. पुढल्या वर्षी आपण नक्की आपल्या गावाची शोभा वाढवण्यासाठी चांगले कार्यक्रम नियोजित करू. यासाठी सर्वांनी सरळ हाताने मदत करावी असे मी सर्व ग्रामस्थाला आवाहन करतो. धन्यवाद.
तर ग्रामीण भागात चैत्रामध्ये वेगवेगळ्या देवांच्या यात्रा भरत असतात. त्यात भैरवनाथ असेल, सिद्धनाथ असेल आणि श्री महालक्ष्मी देवी असेल. खरं तर सोकासनकरांनी यावर्षी ठरवलेलं आहे, यात्रा तर साजरीच करायची, पण जो खर्च आहे तो धार्मिक कार्यक्रम तर करायचेच आहेत, पण जे करमणुकीचे कार्यक्रम आहेत ते यावर्षी करमणुकीचे कार्यक्रम आपण रद्द करून मंदिराचं बांधकाम हाती घेतलेलं आहे आणि ते बांधकाम चांगल्या पद्धतीने आपल्याला पूर्णत्वाकडे न्यायचं आहे. आणि त्यांनी ही घेतलेला निर्णय ग्रामस्थांच्या वतीनं तो आज पूर्णत्वाकडे जात आहे. खरोखरच एका वर्षामध्ये एवढं मोठं मंदिर त्यांनी बांधण्याचा संकल्प पूर्णत्वाकडे नेलेला आहे आणि ग्रामस्थांच्या वतीने त्यांनी सर्व भाविक भक्तांना एक आव्हान केलेलं आहे की सढळ हाताने मदत करावी आणि या मदतीच्या रूपातून म्हणजे गेल्या वर्षी किंवा काही वर्षापासून जी भक्तांनी मदत दिलेली आहे त्या मदतीच्या रूपातून आज एक सोकासन नगरीमध्ये एक भव्य महालक्ष्मीचं मंदिर उभा राहत आहे. तर भाविकांनी पुन्हा यावर्षी सढळ हाताने मदत करावी असं ग्रामस्थांनी आव्हान केलेलं आहे आणि त्या आव्हानाला सोकासन ग्रामस्थ त्याचबरोबर पंचक्रोशीतील लोक नक्कीच उदंड प्रतिसाद देतील असा त्यांना विश्वास आहे. आणि यावर्षी धार्मिक कार्यक्रम ठेवलेला आहेत, या सर्व धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आव्हाने सोकासन ग्रामस्थांच्या वतीने केलेलं आहे. Mandesh Bhushan चॅनलला यावर्षी कोणत्या दिवशी यात्रा भरणार आहेत, कोणकोणते कार्यक्रम आहेत अशी सर्व माहिती आपल्याला सोकासन ग्रामस्थांनी दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि या यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविकांचे ग्रामस्थांच्या वतीने मनापासून स्वागत.